सतत भूक लागणं ही सामान्य बाब नाही. यामागे आरोग्यविषयक समस्याही असू शकतात. सतत भूक लागण्याकडे दुर्लक्ष केल्यास या समस्या गंभीर होण्याचा धोका असतो. त्यामुळे सारखी भूक लागत असल्यास वेळीच सावध होणं गरजेचं आहे. मानसिक ताणतणाव असल्यास, चिंता असल्यास भूक जास्त लागते. टाईप 2 डायबिटीज असल्यास सारखी भूक लागते. आजारांवरची विशिष्ट औषधंही सतत भूक लागण्यास कारणीभूत ठरतात. सकाळी नाश्ता केल्यानंतर दुपारच्या जेवणाच्या आधी भूक लागणं, दुपारच्या जेवणानंतर 3 ते 4 तासांनी भूक लागणं ही समस्या बाब आहे. पण सकाळी पोटभर नाश्ता केल्यानंतर थोड्याच वेळात पुन्हा भूक लागते. काही खाल्ल्यानं ही भूक शमते असं नाही, तर दिवसभर अशी भूक सारखी लागते. भूक लागली म्हणून खाल्लं जातं. हे असं खाणं वजनवाढीसाठी कारणीभूत ठरतं. सारखी भूक लागण्याकडे दुर्लक्ष करणं हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून घातक असतं. व्यायाम जास्त केला तर जास्त भूक लागणं स्वाभाविकच असतं. गरोदरपणात भूक वाढणं सामान्य आहे. आजारपणातून बरं होतानाही भूक वाढते. पण याशिवाय सतत भूक लागण्यामागे छोट्या मोठ्या आरोग्यविषयक समस्याही असतात. त्यामुळे लागत असेल भूक असं म्हणून त्याकडे दुर्लक्ष करण्यापेक्षा वेळीच सावध होणं आरोग्यास फायदेशीर ठरेल. आता बघा, सतत भूक का लागते आपण जाणून घेऊया. पहिला आहे मानसिक ताणतणाव असल्यास, चिंता असल्यास भूक जास्त लागते. कारण यात मेंदूवर ताण येतो. त्याहून कॉर्टिकोट्रोपिन रिलीज हार्मोन आणि ॲड्रेनलाइन हे हार्मोन हे जास्त स्त्रवतं. या हार्मोनमुळे भूक वाढते. तणाव, चिंता दीर्घकाळ टिकून राहिल्यास ॲड्रेनल ग्रंथीतून कॉर्टिसोल हे हार्मोन जास्त स्त्रवतं. या हार्मोनमुळे भूक वाढते. यासोबतच बायपोलर डिसऑर्डर, औदासिन्य हा मानसिक आजारांमुळेही सतत भूक लागते. दुसरा आहे बुलिमिया नामक खाण्याचा विकार असल्यास सतत भूक लागते. या विकारात नियंत्रणाबाहेर खाल्लं जातं. तर खाण्याशी संबंधित आणखी एक विकार जो लहानपणापासूनच जडलेला असण्याची शक्यता असते. यात उदास वाटलं की जास्त खाल्लं जातं. तिसरा आहे पोटात जंत झाले असल्यास खाल्ल्यानंतरही पुन्हा भूक लागते. पोटातील जंत सेवन केलेल्या अन्नातून पोषण शोषून घेऊन शरीरात केवळ त्यातील फॅट्स आणि साखरच शिल्लक राहते. चौथा आहे हायपोग्लायसिमिया. या रक्तातील साखरेशी निगडीत कारणामुळे सतत भूक लागते. हायपोग्लायसिमियामुळे सतत भूक लागणं, थकवा येणं, डोकं दुखणं, शरीर थंड पडणं, गोंधळ उडणं, चक्कर येणं ही लक्षणं जाणवतात. क्षमतेपेक्षा जास्त व्यायाम करणं, आहारात पुरेशा कर्बोदकांचा समावेश नसणं, उपाशी राहणं या कारणांमुळे हायपोग्लायसेमिया होतो.
हायपोग्लायसेमियाचा त्रास काही वेळापुरती उद्भवतो आणि काही खाल्ल्यानंतर रक्तातील साखर नियंत्रित होते. पण जर आधीपासूनच यकृताशी संबंधित आजार असल्यास हायपोग्लायसेमिया हा आजार गंभीर रूप धारण करतो. त्यामुळे सारखी भूक लागते. पाचवा आहे, टाईप 2 डायबिटीज असल्यास सारखी भूक लागते. शरीराला गरज नसतानाही खाल्लं जातं. शरीरातील पेशी साखरेसाठी इन्सुलिनवर अवलंबून असतात. पण पुरेशा प्रमाणात इन्सुलिन तयार होत नसल्यास किंवा योग्य प्रकारे काम करत नसल्यास पेशींना साखर मिळत नाही, तर ती रक्तात मिसळली जाते. पेशींची गरज मात्र भागत नाही. त्यामुळे मेंदूकडे पेशी भूक लागण्याचा संदेश पाठवतात. सहावा आहे, आजारावरची विशिष्ट औषधंही सतत भूक लागण्यास कारणीभूत ठरतात. कॉर्टिकोस्टेरॉइड्स, सायप्रोहेप्टाडाइन आणि ट्रायसायक्लिक अँटीडिप्रेसंट औषध सेवन करत असल्यास सतत भूक लागते. आता बघा सातवा, PMS म्हणजेच प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोमचं एक लक्षण म्हणजे सतत भूक लागणं. पाळीपूर्वी 1 ते 2 दिवस जास्त भूक लागणं, पोटात कळा येणं, डोकं दुखणं, बद्धकोष्ठता होणं या समस्या जाणवतात. आता बघा आठवा, हायपर थायरॉइडिझम या थायरॉइडशी निगडीत समस्येत सतत भूक लागण्याची समस्या निर्माण होते. थायरॉइड ग्रंथी चयापचय क्रियेचा वेग वाढवते. थायरॉइडशी निगडीत समस्या निर्माण झाल्यास, त्यातही हायपर थायरॉइडिझमचा त्रास होत असल्यास भूक वाढते. नववा आहे, प्रेडर-विली सिंड्रोम या अनुवांशिक समस्येत जास्त भूक लागते. या त्रासात भूक वाढण्यासोबतच वजनही वाढतं. हा आजार प्रामुख्यानं अनुवांशिक असतो. आता शेवटचा आहे 10वा, क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी या अनुवांशिक आजारातही भूक जास्त आणि सतत लागते. आपल्या शरीराला प्राप्त होणारी ऊर्जा आणि शरीराकडून खर्च होणारी ऊर्जा यात असमतोल निर्माण झाल्यास वजन वाढतं. मेंदूत हायपोथॅलॅमस नावाचा एक भाग असतो. हा भाग प्राप्त ऊर्जा आणि खर्च होणारी ऊर्जा यावर नियंत्रण ठेवतो. पण यात जरी काही समस्या निर्माण झाली तर मात्र हे नियंत्रण सुटतं आणि भूक वाढते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.